दिवाळीचा पहिला दिवा लागला दारी, सुखाचे किरण येती घरी, पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा, आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ अरुणा अरविंद हजारे, माजी नगरसेवक, नगर परिषद उमरेड, उपाध्यक्ष, भाजपा उमरेड शहर.
मी सौ अरुणा अरविंद हजारे, माजी नगरसेविका, सर्व उमरेडवासियांना माझ्या परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि ही दिवाळी सर्व उमरेडवासियांना सुख समृद्धीची जाईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी अरविंद भैयाजी हजारे, सामाजिक कार्यकर्ता, उमरेड शहर, उमरेड नगरवासियांना माझ्या परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही या वर्षीची दिवाळी उमरेड नगरवासियांना सुख समाधानाने जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.